ओम शांती. पाच मार्च एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचे नाव आहे शांतीच्या शक्तीचे महत्त्व. शांतीचे सागर बाबा आपले शांतीचे अवतार मुलांना भेटायला आले आहेत. आजच्या जगात सगळ्यात जास्त आवश्यक वस्तू आहे शांती. त्याच शांतीचे तुम्ही दाता आहात. विनाशी धन कितीही असले तरी शांती मिळू शकत नाही. आजकाल सगळेच नेहमीचे शांतीचे भिकारी आहेत. अशा आत्म्यांची शांतीची तहान तुम्हीच भागवू शकतात. बाबांना अशांत आत्म्यांची दया येते. विज्ञान किती नवीन नवीन शोध लावत आहे, रात्रीचा दिवस करत आहेत, पण आत्म्याचा स्वधर्म शांती मिळवू शकत नाही. अविनाशी शांती सर्व आत्म्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे, पण जन्मसिद्ध अधिकारासाठीच खूप मेहनत करतात. एका सेकंदाचीच प्राप्ती आहे, पण पूर्ण परिचय नसल्यामुळे खूप धक्के खातात, ओरडतात, परेशान होतात. अशा शांतीसाठी भटकणाऱ्या आत्मिक रूपाने भाऊ असणाऱ्यांना भाऊ भाऊची दृष्टी द्या. याच दृष्टीने त्यांची सृष्टी बदलून जाईन. तुमच्या स्वप्नातही कधी अशांती येऊ नये. शांतीदाता बाप आहे. शांती स्वरूप तुम्ही आहात. तुमचा धर्मही शांत आहे, कर्मही शांत आहे. तुमचे कर्म आहे शांती देणे. बापदादा म्हणतात, तुम्हाला हा नशा आहे की शांतीचा सागर बाबा माझ्या बरोबर आहे. शांतीची किरणे पसरवणारा मी मास्टर आहे. तुम्ही एका सेकंदात स्वधर्माचा परिचय देऊन आत्म्यांना स्वस्वरूपात स्थित करू शकतात.
या आत्म्यांनाही बाबांचा वरसा मिळाला पाहिजे या शुभ भावनेने आत्म्यांना अनुभव करवू शकता. भावना शक्तिशाली असेल तर फळ जरूर मिळते. सर्व आत्म्यांसाठी शुभ भावना असेल तर विश्वशांतीचे फळ मिळणारच आहे. सर्व आत्म्यांची जन्मोजन्मीची इच्छा बाबांबरोबरच मुलंही पूर्ण करत आहेत. सध्याच्या काळात सगळीकडे अशांती आहे. भीतीचे वातावरण आहे. खात आहेत, पीत आहेत, अल्पकाळाच्या प्राप्तीमध्ये मौजही करत आहेत, पण भीती आहे. अशा भयभीत मुलांना नेहमीचे सुखमय शांतिमय जीवन देण्यासाठी तुम्हा मुलांना शांतीच्या अवतारच्या रूपाने बाबांनी निमित्त बनवलं आहे. ॲटॉमिक आणि आत्मिक दोन्ही शक्ती एकत्र येतील. आत्मिक शक्तीने ॲटॉमिक शक्ती पण सतोप्रधान बुद्धीने सुखाच्या कार्यात लागेल. तेव्हा दोन्ही शक्तींच्या मिलनाने शांतिमय दुनिया या भूमीवर प्रत्यक्ष होईल. कारण शांती सुखमय स्वर्गाच्या राज्यात दोन्ही शक्ती आहेत. सतोप्रधान बुद्धी म्हणजे नेहमी श्रेष्ठ सत्य कर्म करणारी बुद्धी. सत म्हणजे अविनाशी. प्रत्येक कर्म अविनाशी बाप, अविनाशी आत्मा या स्मृतीने अविनाशी प्राप्तीवाला असेल. म्हणून म्हणतात सत्कर्म. शांतीच्या शक्तीने विज्ञानाच्या शक्तीलाही योग्य पद्धतीने कार्यामध्ये उपयोग करून विश्वकल्याणाच्या निमित्त बनवू शकता. विज्ञानाची शक्तीची आवश्यकता आहे, पण फक्त सतोप्रधान बुद्धीने याचा योग्य प्रयोग करू शकता.
बापदादा स्वतः नेहमी सोबत राहायला तयार आहे. अशा वेळी त्यांची सोबत घ्यायलाच पाहिजे. अशी सोबत पूर्ण कल्पातही मिळणार नाही. कल्पामध्ये कधीही बाबा येऊन म्हणणार नाही की माझ्या सोबत राहा. असं भाग्य सतयुगातही नसेल. सतयुगामध्ये आत्म्यांच्या संगतीने राहतील. आता या थोड्या वेळासाठी इतकं मोठं भाग्य मिळत आहे. बापदादा नेहमी लगनमध्ये मगन असलेल्या मुलांना पाहत आहेत. बापदादांच्या समोर लाडके मुलं आहेत. एक एक मुलगा खूप लाडका आहे. बापदादांनी कुठून कुठून निवडून मुलांना गोळा केले. असे निवडलेले मुलं पक्के असणारच. ओम शांती.